प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 7 जानेवारीच्या महा एपिसोड भाग 2मध्ये आपण पाहणार आहोत. जज साहेब सांगतात, कोर्टामध्ये सईने दिलेला निर्णय तिला सावनी मम्मासोबत राहायचा आहे हा तिचा स्वतःचा नव्हता, कारण शॉर्ट ब्रेकमध्ये सईला मी माझ्या केबिनमध्ये घेऊन गेलो होतो आणि त्यावेळेला जी सत्य परिस्थिती सईने सांगितली ती अशी होती, असं म्हणत जज साहेब सगळं सांगायला लागतात. ज्या वेळेला शॉर्ट ब्रेकमध्ये सईला वॉशरूमला जायचं असतं, माई तिला वॉशरूमला घेऊन जातात आणि आता हर्ष तिला सांगतो माईंना की मी घेऊन येतो सईला, आणि तो सईला आपल्या कारच्या दिशेने घेऊन जातो. आणि त्याच वेळेला तो सांगतो, हे बघ सई, तुला ना ज्या वेळेला कोर्टामध्ये विचारतील तुला कुणासोबत राहायचं आहे तर तू तुझ्या सावनी मम्माचं नाव घे हां. सई म्हणते नाही, पण मला माझ्या मुक्ताईकडे राहायचं आहे. यावरती हर्ष तिला सांगतो, हे बघ, तू तुझ्या मुक्ताईकडे राहिलीस ना तर मुक्ताईसुद्धा तुला सोडून जाईल. सई सांगते नाही, माझी मुक्ताई मला सोडणार नाही. हर्ष म्हणतो, तुला माहिती आहे ना तू 6 महिन्याची होतीस तेव्हा तुला तुझी सावनी मम्मा सोडून गेली होती. यावर सई म्हणते, हो म्हणजे मी लहान होते पण मला आजी सांगते की मी 6 महिन्याची असताना माझी मम्मा सोडून गेली. यावरती हर्ष म्हणतो, खरं तर मम्मा सोडून जायचं कारण तू नव्हतीसच, मम्मा सोडून जायचं कारण होता तुझा बाबा सागर बाबा. आणि आत्ता सुद्धा मुक्ता जर का तुला सोडून गेली ना तर त्यासाठी सुद्धा कारण असणार आहे सागर बाबा. म्हणजे जर का तू आता मुक्ताकडे राहण्याचा निर्णय घेतलास तर त्या दोघांच्या मध्ये भांडण होणार आणि दोघांचा संसार मोडणार, मग पुन्हा तुला हॉस्टेलला जावं लागणार किंवा तुझ्या बाबासोबत राहावं लागणार. आणि तुझ्या बाबासोबत राहण्यामध्ये तुला माहिती आहे का खूप मोठी रिस्क आहे. तुझा दादा आदित्य, त्याला माहिती आहे बाबांनी इतकं मारलं इतकं मारलं की त्याला ना रक्त वगैरे यायला लागलं, तर बाबा तुझ्या पण बाबतीत तेच वागतील हो. त्यामुळे बघ बाबा, जर तू मुक्ताईकडे राहण्याचा हट्ट केलास तर मुक्ताई तुला सोडून जाईल आणि आता तुला हॉस्टेलला जायला लागेल. त्यापेक्षा तू एक काम कर ना, तू सावनी मामाकडे ये, निदान मुक्ताई आणि बाबा यांचा तरी संसार राहील, ते दोघं एकत्र राहतील. असं म्हणत जे सईने सांगितलं ते सगळं सांगत आता कोर्टामध्ये जज साहेब खूप चिडतात आणि म्हणतात, तुमच्याकडून हे अपेक्षित नव्हतं, म्हणजे तुम्हाला आई म्हणवता ना तुम्ही सावनीला. ते म्हणतात तुम्ही आपल्या मुलीची आई म्हणवता, आईची कोणती कर्तव्य पार पाडलेत ओ तुम्ही, तुम्ही एवढ्याशा मुलीसोबत खेळ करताय आणि हे सगळं तुम्हाला करताना लाज नाही का वाटत? तुम्हाला या सगळ्यामध्ये या गोष्टीचा त्रास होतोय की सईने एका परक्या व्यक्तीची निवड तिचा निर्णय घेण्यासाठी केली, पण तुम्ही आई म्हणून तिच्यासाठी काय केलं तो? आई म्हणून तिच्यासाठी कधी प्रेमाने कधी वेळ काढून तिला जवळ बसवलं का? तर तुम्ही तिला हॉस्टेलला राहण्याच्या गोष्टी केल्यात, पण तिला स्वतःला तिचा आनंद मुक्तामध्ये मिळाला, त्यामुळे ती ती मुक्तामध्ये राहण्यासाठी तयार झाली, पण त्याचा पण तुम्हाला त्रास झाला. या सगळ्यामध्ये तुम्ही तिला मॅनिप्युलेट करण्याचा प्रयत्न केलात आणि आई म्हणून तुम्ही आत्तापर्यंत काय कर्तव्य केलीत हो? स्वतःचा आनंद, स्वतःचं आपलं करिअर किंवा स्वतःची आवड बाजूला ठेवून मुलांसाठी झटते ती खरी आई. स्वतःच्या इच्छा आकांक्षा मारून आपल्या मुलांसाठी पुढे जाण्यासाठी मुलांना प्रयत्न करते ती खरी आई. तुमच्यासारखी आई फक्त परक्या माणसाने सईला आपल्याजवळ ठेवलं म्हणून हट्टाने तिला आपल्याकडे घेऊन येणारी आई मात्र मी कधी बघितली नाही. खरंच तुम्हाला सईची कस्टडी देण्याचा हा अधिकारच नाही आहे. ज्याप्रमाणे मुक्ता सईच्या डोळ्यामध्ये तिला प्रेम दिसतं सईबद्दल आणि सईला मुक्ताबद्दल, हे मी पाहिलेलं आहे. म्हणजे प्रत्येक वेळेला कोर्ट काही भावनिक निर्णय घेत नाहीये. मी आत्ता जरी भावनिक बोलत असलो ना तरीसुद्धा माझा निर्णय प्रॅक्टिकल आहे. आणि मिस्टर हर्षवर्धन, यापुढे जर पुन्हा असं काही करण्याचा प्रयत्न केलात ना तर तुम्हाला मी वॉर्निंग देत आहे. ही वॉर्निंग आहे, नंतर तुम्हाला जेलमध्ये टाकण्यात येईल, असं म्हणत कोर्टामध्ये आता मात्र जज साहेबांनी सावनी आणि हर्ष या दोघांना सडेतोड प्रश्न होतो, त्यांची खरडपट्टी काढलेली असते आणि सईची कस्टडी मुक्ताला दिलेली असते. सई खूप खुश होते आणि मुक्ताई मुक्ताई असं म्हणत मुक्ताकडे धावत जाते. मुक्ताच्या चेहऱ्यावरती एक गोड स्माईल येते. अचानक मुक्ताने जग जिंकल्याचा तिला भास होतो. सई सुद्धा मुक्ताई मुक्ताई असं म्हणत मुक्ताला जाऊन घट्ट मिठी मारते. मायलेकींचं हे मिलन कोर्टामध्ये आता सगळेजण पाहत बसतात. सईबद्दल मुक्ताला आणि मुक्ताबद्दल सईला वाटणारं प्रेम सगळ्यांच्या समोर येतं आणि जज साहेबांनी घेतलेला निर्णय किती अचूक आहे हा सुद्धा सगळ्यांच्या समोर येतो. इकडे इंदिरा खूप खुश होते. सई सांगत असते, मुक्ताई तुम्हाला आपल्या घरी घेऊन चल ना. मग कोर्टाची प्रोसिजर पूर्ण होते आणि आता सावनी आणि हर्षकडून सईची कस्टडी काढून घेऊन मुक्ताला जाते. तरीसुद्धा जज साहेब म्हणतात, हे नियम झाले असले किंवा हा आजचा निर्णय झाला असला तरीसुद्धा वेळोवेळेला कोर्ट याचा रिव्ह्यू करेल आणि त्या त्याप्रमाणे निर्णय घेण्यात येतील, असं म्हणत आता इकडे मुक्ताजवळ सईला पाठवल्यावरती सई सांगते, आता मला तू कुठे पाठवणार नाहीस ना मुक्ताई? मुक्ता म्हणते, हे बघ सई, यापुढे तुला कुठेही जावं लागणार नाही ना, तुला सावनी मामाकडे जावं लागेल ना तुला हॉस्टेलला जावं लागेल ना तुला लंडनला जावं लागेल, तू फक्त आणि फक्त आता माझ्याजवळच राहणार, असं म्हटल्यावरती आता इकडे सागरच्या पण डोळ्यात पाणी येतं. मुक्ताने सईला जिंकलेलं असतं आणि आपल्या मिठीत घेऊन ती रडत असते. इकडे आता सावनीचा नुसता जळफळाट होत असतो. सगळेजण पाहत असतात. सावनी आणि हर्षला कोर्टाकडून वॉर्निंग मिळालेली असते, पुन्हा असं काही न करण्याची, सईच्या भावनांशी न खेळण्याची. तोपर्यंत सागरच्या डोळ्यातील अश्रू पुसत इंद्रा आता त्याला शांत राहायला सांगत असते आणि बाळा आपण जिंकलंय, आपण जिंकलंय, आता आपण सईला घेऊन जायचं आहे, असं म्हणत असताना चिडलेली सावनी बाहेर येते आणि आता हर्षवती ओरडायला लागते, हर्ष तुला काय गरज होती रे हे सगळं करण्याची, का हे सगळं केलंस? म्हणजे सईला हे अशा पद्धतीने समजवण्याचं चुकीचं आहे. लहान मुलांचं मन नाजूक असतं, त्यांना धमकवून आणि हे करून नाही, त्यांना प्रेमाने सांगायचं असतं. आणि आवडीच्या व्यक्तीने एखादी गोष्ट सांगितली ना तर माणूस पटकन ऐकतं, लहान मुलं म्हणजे. पण न आवडीच्या व्यक्तीने बरोबर गोष्ट सांगितली तरी त्याला ती पटत नाही. यावरती हर्ष चिडतो आणि तुझी चाइल्ड सायकोलॉजी बंद कर, आता शांतपणे बस जरा.
हे सगळं आता इकडे सागर बघतो की दोघं जण भांडत आहेत आणि त्यांना टॉन्ट मारण्यासाठी सागर तिकडे पोहोचतो सुद्धा आणि तो इंद्राला म्हणतो, मी आलोच. त्यावरती आता दोघं जण भांडत असतात आणि सागर म्हणतो, हे काय, तुम्ही दोघं तर एका टीममध्ये ना आणि भांडताय कसले? तुम्हाला मी चॅलेंज दिलं होतं की एक दिवस ज्या ठिकाणावरून तुम्ही माझ्या सईला माझ्यापासून हिरावून घेऊन गेलात ना, त्या सईला मी माझ्याकडे परत आणीन आणि माझं चॅलेंज मी पूर्ण केलंय. हर्ष, तू हरलायस. एक्स बॉक्स आता माझ्या एक्स बॉस माझ्या आता डोळ्यामध्ये पाहण्यासाठी सुद्धा तुला खाली मान घालावी लागते. लक्षात ठेव, लक्षात ठेव, ज्याप्रमाणे मी सईला घेतलंय ना त्याप्रमाणे कंपनी पण तुझ्या ताब्यातून काढून घेतलेली आहे, माझा अवॉर्ड पण घेतलेला आहे, मी जिंकलेलो आहे. असं म्हणत आता मात्र सागरने हर्षला चांगलंच सुनावलेलं असतं. आणि इकडे सागर सांगतो, हे सगळं माझ्या सच्चेपणामुळे, जेन्युअनमुळे झालेलं आहे. तुझ्यासारखा खोटारडेपणा करून मी पुढपर्यंत आलेलो नाही आहे. मग हर्ष चिडतो, सागरची कॉलर धरतो आणि मला काय सांगतोयस तू, असं म्हणत तो आता सागरला हल्ला करतो. तितक्यात इंद्रा येते, ए सोड माझ्या पोराला, खोटेपणाचा माज करून तू जिंकलेला आहेस, खोटेपणावरती कोणीही थांबू शकत नाही आणि आत्तापर्यंत खोटेपणा करतच तू जे केलंस त्याचंच हे तुला फळ मिळालेलं आहे, असं म्हणत इंद्रा चिडते आणि आता हर्षलाच धमकी देते. त्यावरती सागर म्हणतो, हे बघ, ज्या ठिकाणावरून सईला तू घेऊन गेला होतास ना माझ्या ताब्यातून, त्याच ठिकाणी सईला आजच्या आज सामानासकट आणून सोडायचं आहे. यावरती इंद्रा म्हणते, सागर काय बोलतोयस तू? सागर म्हणतो, हो, मी याला चॅलेंज दिलं होतं की सईला हे लोक माझ्या ताब्यात आणून देतील. इंद्रा म्हणते, हे बघ, हमाल धमाल करून ह्यांना सगळं सामान वगैरे घेऊन येऊ दे, पण सईला मात्र यांच्याकडे पाठवू नकोस. सईला यांच्या ताब्यात पाठवणं हे धोकादायक आहे. पुन्हा यांनी सईच्या बाबतीत काही केलं तर? यावरती सागर म्हणतो, नाही, यांना कोर्टाने सांगितलं ना, आता हे काही करणार नाहीत, पण ज्या ठिकाणावरून अख्ख्या सगळ्यांच्या समोरून मला माझ्या समोरून मुद्दाम माझ्या सईला घेऊन हे गेले होते, लाईव्ह टेलिकास्ट केले होते यांनी, ते सगळं मला भरून काढायचं आहे आणि त्याच ठिकाणी यांनी सईला घेऊन यावं हे माझं म्हणणं आहे. असं म्हणत सागर आपल्या मतावरती ठाम असतो. त्याला बापू पण सांगत असतात, सागर नको, यांच्या नादी लागू नकोस. त्यावेळेला सागर म्हणतो, मग हवं असेल तर आई तू याच्यासोबत जा, पण हाच सईला ज्या ठिकाणावरून घेऊन गेला होता त्या ठिकाणी घेऊन येईल आणि इथेच माझा बदला पूर्ण होईल. तोपर्यंत मुक्ता इकडे माधवीला फोन लावते आणि सांगते, आई आपल्याला सईची कस्टडी मिळाली. यावरती आता माधवी खुश होते आणि स्वामी खरंच तुम्ही खूप ग्रेट आहात, तुमच्यामुळे आज सगळं शक्य झालेलं आहे. काय ग, सहज शक्य झालं ना हे सगळं? यावरती मुक्ता सांगते, अगं आई, सहज शक्य आपल्या बाबतीत कधी काही होतं का? सहज नाही, पण सगळं काही ठीक झालंय, तुला घरी आल्यावरती मी सगळं सांगेन. त्यावरती माधवी म्हणते, खोबऱ्याच्या वड्या करू का?
मुक्ता सांगते, जे करायचं ते कर, पण आई, आज खऱ्या अर्थाने मी आई झाले. मला आई म्हणणारं कोणीतरी आलेलं आहे. म्हणजे आत्तापर्यंत सई माझ्याकडे होती ग, पण तरीसुद्धा एक अशी टांगती तलवार असायची, पण आता मी खऱ्या अर्थाने आई झाले. मीही काय ते तिला ही बातमी कळते, ती नाचायला लागते, सगळे खुश होतात. अखेर आता सईच्या स्वागताची जंगी तयारी चालू असते, फुगे फुगवणं आणि आता जंगी स्वागत होत असताना सावनी आणि हर्ष सईला घेऊन येतात. सई आता सागरला मिठी मारते आणि आता ज्या ठिकाणावरून घेऊन गेलेले असतात त्याच ठिकाणावरती हर्षकडून आपल्या सईला परत घेताना सागरला आनंद होतो. मग मुक्ता येते आणि मिठी मारते. तोपर्यंत हर्ष सांगत असतो, काय रे, कोणत्या जीवावरती इतक्या उड्या मारतोयस? या मुलीच्या जीवावरती इतक्या उड्या मारतोयस का? सागर चिडतो आणि मुलगी नाही, ती माझी बायको आहे, मुक्ता सागर कोळी असं म्हणत डॅशिंग स्टँड घेतो आणि मुक्ताला आपली सगळ्यांच्या समोर बायको म्हणून सांगत तो आता मुक्ताचं सुद्धा मन जिंकतो. हळूहळू सईसाठी का होईना पण सागर मुक्ता एकत्र येत चाललेत आणि दोघांचा संसार आता छानपैकी प्रेमाची गोष्ट ठरत चाललेला आहे खऱ्या अर्थाने.